हो आताच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसर साहेबांचं सा शुभकामन आगमन झालेलं आहे सर्वप्रथम मी टाळ्यांच्या पावसामध्ये त्यांचं स्वागत करायचंय पुणे <गण> सा आंबेडकरांना जो अभिप्राय समाज होता प्रगल्भ आणि परिपक्व समाजासाठी साहेब सातत्याने पायाला चक्र बांधून उद्या महाराष्ट्रातल्या शैक्षणिक क्षेत्रातला चेहरा बोहरा बदलण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असलेले आपल्याला दिसून येत आहेत पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये स्वागत साहेबांचा एक सामाजिक जाणीव आहे सामाजिक महान आहे हे काहीतरी समाजाचा लागतो या उदात्त जाणीवेतून साहेबांना खऱ्या अर्थाने ज्येष्ठ साहित्यिक पिदा करंदेकरांची कविता चमकल बसते देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत गे जावे हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी वेड्या पिशा ढगांकडून वेळेपिशे आकार घ्यावे रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वी कुकरून होकार घ्यावे उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली अयाळ घ्यावी भरलेल्या भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे सर्वप्रथम आपल्या शिक्षण समन्वय संघाचे योद्धे प्राध्यापक राहुलजी कांबळेसरांना मी अशी विनंती करतोय की साहेबांचा त्यांनी यथोचित असा सन्मान करायचा आहे सत्काराचं स्वरूप गांधी टोपी आणि मायेचा गमचा देऊन होतो आहे अतिशय विलोभनीय सत्कार सोहळा संपन्न होत आहे जोरदार टाळ्यांच्या गदरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं जेथे दिव्यत्वाची परिथिती तेथे माझे गरज होती असे दिव्य भूव्य मंगल इथं गरज होतात धन्यवाद साहेबांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी असनस्त व्हावं यानंतर आमचे मार्गदर्शक प्राध्यापक के पी पाटील सर यांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या भावना साहेबांसमोर ठेवाव्यात साहेबांना फक्त नम्र विनंती आहे आमची खंबीर साथ तुम्हाला आहेच आहे शिक्षक समन्वय संघाचा हा अतिशय पवित्र मंच आहे हा मंच शिक्षकांच्या साठीच काम करतो आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवतो त्याचं कौतुकही वेळोवेळी राज्यामध्ये झालं आहे आपल्याकडून हा, ले ले हा शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो थांबतो यानंतर माननीय साहेब आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी सर्व मागे शिक्षक बंधू बघितले खर तर आपली मागणी मी कधीच मान्य केलेली आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा तशी मी घोषणा केली विधानसभेमध्ये घोषणा सुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये तो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आणि ते करण्याची जबाबदारी हे शिक्षणमंत्री म्हणून मी स्वतः ज्याला घोषित करतो माझी जबाबदारी आहे परंतु अनेक वेळा असं होतं की आपल्या वेदनामाला समजू शकतात जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण वाट बघत होता त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षण मंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी मंत्री होते आणि आपली मागणी सुरुवातीला दोनशे कोटीची होती नंतर अडीचशे कोटी होती परंतु मी तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या या टप्पावाढीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला अर्थात हा प्रश्न खूप काळ रेंगालेला होता त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष चालतं सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहू त्याच्यामध्ये दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोकं एलिजिबल झाले नाहीत म्हणजे जे, जे लोक त्यांना त्या ते नॉर्म्समध्ये बसत नाही म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टरप्रमाणे ती पोस्टच नाही का मग काय झालं असतं की ह्या टीचरची नोकरी केली असते त्याच्यामुळे माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये ह्याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की आता टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अन एलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट वेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिला प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चाळीस टक्क्यावर दिला जाणार त्याच्यामुळे कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार दुसरी बाब अशी आहे की आपण आता देताना मागच्याला स्वतः तुम्हाला देताना मी सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता यावेळेलासुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा देणार एकच अपेक्षा अशी आहे की आपणसुद्धा मुलांवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे गुणवंत विद्यार्थी बनवले पाहिजेत आणि दर आपली जी आप मीटिंग होते त्यावेळेला वित्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मी मागच्याच ह्याला सांगितलेलं होतं की ही अंतिम मुदत आहे नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली मागितले बसाय मला नुसतं सांगत नाही उद्या तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घडताना अख्खा महाराष्ट्र बघ बघेल कारण कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन दिलं ते माझ्या एकट्याचं आश्वासन नसतं कॅबिनेटमध्ये चर्चा झाली कॅबिनेट मला सा मध्ये मला सांगण्यात आलं सांग की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जाणी घोषणा करा त्याच्यानंतर मी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आहे आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एकही काही पगार न घेता जे शिक्षक पुढे कधीतरी आपल्याला न्याय मिळावे म्हणून जे थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्राचे उदाहरणार्थ आदिवास आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी भरते माझ्या प्रस्तावामध्ये सुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला ती याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहोत जेणेकरून पुरेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर आणण्याचं काम नाही अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटी ज्या शाळा आहे तिथं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही तिथं मी वीसची संख्यासुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु अली आदल्या आल, जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पटसंख्या असेल तर सगळ्यांची टोटल करून त्याचे ॲव्हरेज करण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला जी आर निघाला आणि दोन हजार चौदाची तुम्ही संख्या म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं अनेक लोकं मग कोर्टामध्ये जातील त्याच्यामधून तुमची होणारी काम कामंसुद्धा थांबतील आणि त्याच्यामुळे जे काय करता येतं ते केलेलं आहे त्या शाळा जरी विविक्सित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घेईन त्यांनाच प्रायव्हेट शाळा देण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेला शिक्षण मंत्री असलो शंभर टक्के अगोदर ह्या शिक्षकांना घ्या तर मी परवानगी देतो अशी हा भूमिका मी घेईन एवढं मी आपल्याला सांगतो पुण्यावर अन्याय करणं आपला कधी स्वभाव राहिलेला नाही तुम्ही आता साईबांची प्रार्थना केली मी स्वतः साईबांचा भक्त आहे शंभर टक्के साईबाब तुम्हाला देणार एवढं सांगतो पुण्यामध्ये मला आता अनेक मीटिंग आहेत त्याला स्वतः जायचं आहे परंतु एक सांगतो आपण शिक्षक आहोत आपण शिस्त पाळली पाहिजे किती जरी झालं तरी आपण ही भूमिका करता म्हणे तुमच्या नावाच्या मागे मी टी आर लावायचा अलाव केलं का केलं तर तुम्हाला तुमची गाडी कोणी अडवता आतामध्ये लोकांना कळलं पाहिजे की याच्यामध्ये बसलेलं एक चांगलं काम करणारा असा एक समाजाचा अंग आहे जसं डॉक्टरचे जेवढं महत्त्व असतं तेवढं म महत्त्व मी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे ती जे तुमचं एक मोठेपणा केलेला आहे तो तुम्ही त्याचंसुद्धा महात्म्य राखलं पाहिजे अन्याय होऊ शकतो उशीर होऊ शकतो परंतु आपण कधीही संयम सोडायचा नसतो श्रद्धा आणि सबुरी आज साईबाबांनी दिलेला आपल्याला मंत्र आहे तुम्ही शांतपणे घरी जा तुम्ही जेवढं आंदोलन करतात तेवढंच आंदोलन तुमच्यासाठी मी उद्या करेन एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र